Hi my YouTube family, welcome welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? मी पण तुमची ताई मस्त आहे, मजेत आहे. माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आत्ता वाजले साडे दहा आणि मी आत्ता घरातून निघलेली आहे जस्ट, कारण की मला बारामतीला जायचं आहे. आता तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की काहीतरी गुड न्यूज आहे, तर तेच गुड न्यूज मी तुम्हाला बारामतीला गेल्यावर सांगते. आता एवढा पाऊस होता, जायचं नाही जायचं नाही जायचं नाही जायचं तेच चालू होतं. आणि तुमचे दाजी त्यात पुण्याला गेले होते. पुण्यावरनं आल्यानंतर आम्ही निघालेलो आहे आता. आणि तुमच्या दाजींच्या मित्रांना पण सोडायचं होतं सांगवीमध्ये, त्याला घेऊन गेले ते पुण्याला. तर आधी त्याला सोडलं, त्याच्यानंतर आता आम्ही बारामतीला बारामतीच्या रोडला लागलेलो आहे. नदीला पाणी एवढं आलं तर भरपूर, पण रात्रीचं काही दाखवता आलेलं नाही आहे. फुल एकदम गच्च नदी झालेली आहे. आणि आता आम्ही बारामतीमध्ये पोहोचलेलो आहे. तुम्हाला आता दिसत असेल आपण कुठे आहे, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि बारामतीमधून माझा व्हिडिओ कोण कोण बघतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, आता घरी आहे ना, मला आमंत्रण आहे जेवणाचं. तर आता मी डायरेक्ट तिकडंच जाणार आहे आमच्या काकाच्या घरी, म्हणजे शेजारचे जे आहेत त्यांचेच काकाच म्हणतोय म्हणते मी त्यांना, काका काकी, त्यांच्याच घरी जेवायचं आमंत्रण आहे सगळ्यांना, आमच्या पूर्ण फॅमिलीला. तर चला आता डायरेक्ट तिकडं जाऊया. आणि मित्रांनो, रात्री व्हिडिओ बनवता आला नाही, कारण खूप लेट मी घरी गेले, अकरा साडे साडे अकरा वाजले. मग तिकडं त्याच्यानंतर जेवण वगैरे आणि त्यात लाईट पण गेली होती, खूपच पाऊस होता, त्यामुळं मी काय व्हिडिओ घेतला नाही, शूट केला नाही. मग आमचे गप्पा रंगले होते. सकाळी उठले, उठल्या उठल्या पिलू अशी मांजरीपाशी आमच्या नामवीरपाशी बसलेली होती आणि इथं मी बाहेरचा व्ह्यू बघत होती. आता तुमच्या दाजी आणि मी वर जाणार आहे टेरिसवर. तर आम्ही सकाळी उठल्यावर आमचं हेच रुटीन असतं, ज्यावेळेस पण मी बारामतीला येते त्यावेळेस की उठल्या उठल्या आम्ही पहिल्यांदा वर येतो, वर खूप वेळ बसतो, गप्पा मारतो आणि मग खाली येतो गप्पा मारायला. आणि गुड न्यूज काय आहे ती मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये सांगणार आहे, नाहीतर तुम्ही काय करता, नाहीतर मध्ये कुठं पण सांगेल, नाहीतर तुम्ही डायरेक्ट एंडमध्ये जाऊन व्हिडिओ बघाल, त्यामुळे मी मध्ये कुठं पण सांगेल, त्यामुळं नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा.
तर आता आम्ही वर आलेलो आहे आणि बघितलं ना रात्री भरपूर पाऊस झाला होता, तरी पण आता छान वाटते. आता पाऊस नाही आहे सकाळी उठल्यापासून तर. आणि इथं काही पण म्हणा, आठ साडेआठ वाजता माझे डोळे उघडतात म्हणजे उघडतात. आठ लई झाले, सात साडेसातच वाजता. आणि इथं बघा रईस पण उठून आमच्या मागं आलेला आहे. आणि रात्री खरंच मला काही शूट करता आलं नाही, भरपूर कामं होती, काय काय होती मी तुम्हाला आता नंतर सांगते. आणि ही आमच्या घराच्या बाहेरचा व्ह्यू आहे, मला खूप आवडतो आणि तुम्हाला कसा वाटतो नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण खूप वेळा बघितला असेल असं मला वाटते, पण तरी पण एकदा परत बघा. चला आता तुम्हाला निहालची आमच्या स्टडी रूम दाखवते, पहिली पण बघितलेली आहे. आणि ह्याला सध्या ना आता कडीच असते, आम्ही कुलूप वगैरे लावत नाही, कडीच लावून ठेवतो. आणि इथं फक्त आणि फक्त निहाल अभ्यास करण्यासाठीच येतो, बाकी ही रूम अशीच बंद ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि मी पण इथं मला खुर्ची पाहिजे होती त्यासाठी आली होती, पण ह्या रूममध्ये खुर्ची नव्हती, साईडच्या रूममध्ये होती. आता तिथनं खुर्ची घेणार आहे आणि मग आम्ही बसणार आहे. चला मग पुढचं रुटीन तुम्हाला दाखवते, कंटिन्यू करा.
Welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? मी पण तुमची ताई मस्त आहे, मजेत आहे. माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. तर आज मी आले बारामतीला. तर आज बारामतीमध्ये मी काय काय करणार आहे, कुठं जाणार आहे, ते सगळं तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, चला कंटिन्यू करा. तर चला मग आता आज काय काय होते, मम्मी बनवते अंड्याची चटणी, चपाती नाश्त्याला. क्या करते पापा? मम्मी क्या बनाती? ऑमलेट बनाती.
मम्मीने इथं नाश्त्याला बनवले होते अंडीची चटणी, चपाती, रोट होती, चहा होते. रोट माहिती आहेत ना ते, आणि चहा होते. तर भरपूर काही असं नाश्त्याला होतं, चकली होती, शंकरपाळ्या होत्या, सगळं काही होतं. आणि मी तो काही शूट घ्यायचा विसरून गेले, कारण मम्मीच्या इकडं आल्यावर ना गप्पा मारायला वेळ पुरत नाही, तर ते शॉर्ट कधी घेत बसता. पण तरी पण मी भरपूर कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करते, पण होतच नाही आहे. आणि निहाल पण आता घरी नसतो, त्यामुळं व्हिडिओ काढण्यासाठी पण कोणच नाही आहे. तर आता तुम्ही इथं बघू शकता, इथं रईसची आणि पिलूची मस्ती चालू होती आणि मी इथं त्यांच्याशी बोलत होते. तर तोपर्यंत मला आजीनं आवाज दिला माझ्या. आता काय म्हणतायत चला बघते जाऊन. तर आजी इथं मला साडी दाखवत होती की बघ साडी कशी आहे. त्यांना कोणीतरी दिली होती ती साडी गिफ्टमध्ये, तर त्यावेळेस मला वाटतं माझ्या दिदीनेच दिली ती. तर दिदीने दिली ती, ते दाखवत होते कशी आहे बघ म्हणून नाही का. तर आता बघा मित्रांनो, नाश्ता वगैरे करून आता आम्ही बाहेर फेरफटका मारायला निघालेलो आहे, कारण आमच्या पप्पांचे भरपूर काम आहेत ते करायची होती. आणि ही माझी शाळा, ह्या शाळेत मी शिकलेली आहे दहावीपर्यंत. तर मित्रांनो ह्याचं कधी नंतर सांगेल आणि शाळा पण मी कधी पूर्ण नंतर दाखवेल. तर आता मधनंच माझं बघा असं होतं, बोलायचं विसरून जाते. तर मित्रांनो काय झालं होतं, पप्पांचे पण भरपूर काही काम होते ते करायचे होते आणि पप्पा पण होते. आणि पप्पांनी इथं मला एक गिफ्ट घेतलेलं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. पण त्यात पण भरपूर प्रॉब्लेम झाले, ते तुम्हाला पुढं कळेलच. आणि पप्पांचे छोटे मोठे जे वस्तू होते ते पण आणायला जायचे होते, त्यामुळे आम्ही सगळे इथं निघालेलो आहे. तर चला आता तुम्ही पण आमच्याबरोबर कंटिन्यू करा.
तर आम्ही दुसऱ्या कामासाठी आलो होतो आणि तिसरंच काम इथं करत बसलो. तर इथं सेल होता एकशे नव्वद रुपयामध्ये काही पण घ्या. तर जस्ट आम्ही बघण्यासाठी आलो होतो की मला एका मैत्रिणीने सांगितलं होतं माझ्या की इथं सेल आहे, एकदा व्हिजिट कर म्हणून आणि तुझ्या सबस्क्रायबरांना पण दाखव, जे बारामतीमधले आहेत ते जाऊन बघतील. काही पण घ्या एकशे नव्वदमध्ये. तुम्ही जे हे फ्रॉक वगैरे सगळे बघतायत ना, तुम्हाला सगळं काही इथं एकशे नव्वदमध्ये भेटणार आहे, सगळं काही. ही पर्स वगैरे हँडबॅग्स मी जे तुम्हाला दाखवते ते सुद्धा वन नाईंटीलाच भेटणार आहेत तुम्हाला. बाकी म्हणजे जास्त कॉस्ट वगैरे काही नव्हती आणि मला खरंच बघायचं होतं की इथं नक्की काय काय भेटते, त्यामुळे मी इथं व्हिजिट केलं होतं. माझ्या मैत्रिणींनी दोन तीन वेळा मला सांगितलं होतं की जा एकदा ये, नक्की ये. तर हे तुम्हाला नेटेडचे काय म्हणतात सगळ्या प्रकारचे गाऊन हे दिसत आहेत, ते पण तुम्हाला वन नाईंटीलाच भेटणार आहे. प्लाझो सगळं काही, म्हणजे इथं जेंट्सचे पण चप्पल्स आहेत, लेडीजचे पण चप्पल आहे, सँडल आहेत, बूट आहेत, स्लीपर्स आहेत. तुम्ही हे सगळं बघतायत ना तर तुम्हाला सगळं काही वन नाईंटीलाच भेटणार आहे. तरी पण आत्ता स्टॉक कमी आहे. मला तो जो ओनर होता ह्या सेलचा, काय माहिती कोण होता, तो मला म्हणाला पण ताई आत्ता स्टॉक कमी आहे, तुम्ही पुढच्या आठवड्यात या. म्हणलं त्यावेळेस त्यावेळेस बघू, पण आत्ता आलं तर इथनं एकदा चक्कर मारून जाऊ. तर आता आले होते तर मला इथं काहीतरी आवडलं. आता ते शॉपिंग मी तुम्हाला नंतर दाखवेल. तुम्ही ह्याच्यानंतरचा म्हणजे माझा जो पुढचा ब्लॉग येणार आहे तो नक्की बघा, त्यात तुम्हाला मी काय काय शॉपिंग केली ते बघायला भेटणार आहे. तर तुम्ही चप्पल्सची व्हरायटी पण चेक करू शकता, सँडल, स्लीपर्स, हिल्स सगळं काही आहे, म्हणजे पार्टीवेअर पण, साधे पण, सगळं काही इथं अवेलेबल आहे. पण का स्टॉक कमी आहे आता, तुम्ही जर जाचाल तर तुम्हाला स्टॉक मिळेल, कारण आत्तापर्यंत आला असेल.
I think. तर चला आता तुम्ही बघा, शूज पण आहेत. हे सगळं काही वन नाईंटीलाच आहे. मोजडी आहेत, म्हणजे म्हणतात ना काय म्हणतात त्याला, प्लॅस्टिक टाईप नाही का चप्पल्स असतात मोजडी टाईप वगैरे, ते पण वन नाईंटीला, काही पण घ्या. तर आता तुम्हाला इथं जीन्स वगैरे, मोठ्या मुलींचे टॉप वगैरे सगळं काही वन नाईंटीला. आता मी मुलांच्या सेक्शनमध्ये आलेले आहे, लहान मुलांच्या, कारण पिलूचं तर घेतलेलं आहे, आता रईसचं राहिलं होतं, आता रईसचं घ्यायला आले. मुलींसाठी लहान लहान त्यांच्यासाठी पण सँडलचे भरपूर व्हरायटी आहे, मुलांसाठी पण भरपूर व्हरायटी आहेत. इथं तुम्ही बघू शकताय, शूजमध्ये पण आहे अँड स्लीपर्समध्ये पण आहे, सँडल्समध्ये पण आहे मुलांसाठी. तर आता मी इथनं रईसला सँडल घेत घेणार आहे आणि मी स्वतःला पण घेतलेलं आहे, ते तुम्हाला आता पुढं बघायला भेटणार आहे, त्यामुळे नक्कीच कंटिन्यू करा. आता मी इथे रईसला ट्राय करून दाखवते, घाल म्हणलं की तुला बसतोय का बघ. तर आता तेच माझं इथं चालू होतं. तर कुठे ह्याचा ॲड्रेस सांगायचं म्हणलं, भिगवण चौकामध्ये गणपतीचं मंदिर आहे ना, त्याच्याच अपोजिट साईडला आहे हे वन नाईंटीचं सेल. तर तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. आता मी मुलींसाठी जीन्स, म्हणजे माझी मुलगी आहे तिच्यासाठी जीन्स बघत होते, तर तुम्ही बघू शकता जीन्समध्ये पण एवढी छान व्हरायटी आहे ना, वन नाईंटीमध्ये काय येतं ह्यात खूप सुंदर सुंदर असे जीन्स वगैरे आलेले आहेत. तुम्ही नक्की एकदा जाऊन व्हिजिट करा आणि तुम्हाला पण आवडेल. आपल्यासाठी पण प्लाझो आहेत, जीन्स आहेत, सगळं काही आहे. आता तुम्ही बघू शकता इथं कसली भारी व्हरायटी आहे. आणि जस्ट प्रमोशन व्हिडिओ नाही आहे, मी जाऊन आले त्यामुळे तुमच्याबरोबर शेअर करावं असं वाटलं, त्यामुळं मी करत आहे. नाहीतर काही लोकांचा गैरसमज व्हायचा की हा प्रमोशन व्हिडिओ आहे. नो नो, प्रमोशन व्हिडिओ नाही आहे. तर आता तुम्ही बघू शकता इथं मी तुम्हाला बोर्ड पण दाखवला आहे. इथं छान छान असे टॉप आहेत वन नाईंटीमध्ये, लहान मुलांचे कपडे आहेत, टी शर्ट आहेत, मुलींचे छान छान ड्रेस आहेत. तुम्ही फक्त बघा, तुम्हाला व्हरायटी भरपूर भेटणार आहेत. कुर्ती पण खूप सुंदर सुंदर आहेत बरं का, पण मी नाही घेतली कारण मला कपडे ठेवायला जागा नाही, तेवढे कपडे झालेत. तर इथं तुम्ही जे फ्रॉक बघतायत ना ते पण सगळे वन नाईंटीला आहेत. तोपर्यंत तुमच्या दाजीने आणि रईसने इथं एक काय म्हणतात सँडल सिलेक्ट केलं आहे, आता ते घाल घालून बघतोय रईस आणि आता तोच फायनल करणार आहे. तर चला बघू पुढं. आणि मित्रांनो, ज्या कामासाठी आले तो राहिला बाजूला आणि पप्पा आणि मम्मी दुसऱ्या दुकानात गेले होते, म्हणजे पप्पा मम्मी आणि पिलू आणि मी इकडं होते. आता दुसऱ्या दुकानात जाऊन त्यांनी काय काय केलं ते तुम्हाला पुढं दाखवते. तर इथं बघा, एक एकशे बडकर एक फ्रॉक, म्हणजे एक नंबर फ्रॉक आहेत. मी सगळे इथं फ्रॉक पण तुम्हाला दाखवते, सगळं वन नाईंटीला आहेत. बघू शकताय तुम्ही किती सुंदर आहे ना, मला तर भरपूर आवडलेत. तर बघा तुम्ही, तुम्हाला यायचं असेल तर नक्की एकदा जा, व्हिजिट करा.
तर मित्रांनो बघा, आता मी म्हणलं ना तुम्हाला मी तिथून बाहेर आलेली आहे. जी शॉपिंग केली ती तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर इथं मी आलेली आहे, मम्मी पप्पांनी मला फोन करून इथं बोलवून घेतलेला आहे आणि मला इथं ड्रेस चॉईस करायला लावलेला आहे एक सुंदर. तर मला काहीच आवडत नव्हतं, मला काही समजतच नव्हतं की काय घेऊ वगैरे, कारण तुम्हाला माहिती आहे ना मला जास्त म्हणजे हेवी आवडत नाही, सिम्पल सोबर कपडे आवडतात. तर इथं मला म्हणजे पूर्ण त्यांचं दुकान मी मोकळं केलं होतं बघण्यासाठी आणि मला एक ड्रेस आवडला बरं का, आणि तो आता तुम्हाला पुढं कळेल. पण तुम्हाला ह्यातला कुठला ड्रेस आवडतो तो नक्कीच कमेंटमध्ये मला सांगायचं आहे की मी हा ड्रेस घ्यायला पाहिजे होता, असं कमेंट नक्कीच मला करा, तुम्हाला कुठल्या कलरचा ड्रेस आवडतो आहे. तर मित्रांनो ते दाखवत होते, मी बघत होते, पण मला असं समजत नव्हतं की मला म्हणजे कसं आहे माझं एका नजरेत आवडलं तर ठीक आहे, नाहीतर मग विषय संपला, मग मी बघत बसत नाही लय. तर आता ते दादा तेच दाखवत होते, ताई सांग. मी म्हणले ह्या ह्यातला तो शेवटचा ड्रेस आहे तो साईडला ठेवा हा, आणि अजून एक ड्रेस आहे तर तो एक साईडला ठेवा, म्हणजे हा एक. तर असे दोन ड्रेस मी त्यांना साईडला ठेवायला लावलेले. आता ह्यातला मी डिसाईड करते की मला कुठला घ्यायचा आहे. आता तुम्ही कमेंटमध्ये सांगा की मी ह्यातला कुठला ड्रेस घेतला असेल. मम्मी पप्पा पण वैतागून गेलते थांबून थांबून, हिला काहीच आवडत नाही त्यांचं चालू होतं. पण नाही, मला लवकर नाही कळत काय. आणि तुमचे दाजी पण मला सांगत होते हा छान दिसेल हा घे, किंवा तो छान दिसेल तो घे. तर आता सांगा मला तुम्ही की मी कुठला ड्रेस घेतला असेल, तो वाला का हा वाला. आता तुम्ही सांगाल, बघू आता माझे सबस्क्रायबर मला किती ओळखतात. मग त्याच्यानंतर घरी आलो, मम्मी मी स्वयंपाक करून आम्ही गेलो होतो. घरी आल्यानंतर मम्मीनं माशाचं कालवण केलं होतं आणि मासे फ्राय केले होते. सगळ्यांचं म्हणजे जेवण झालं होतं. आणि इथं पण माशाचं सुक्कं कालवण, एकदम सुक्कं म्हणतात ना ते. तर आता चला या जेवण करायला तुम्ही पण. आणि पप्पांनीही सकाळी खाल्ल्यानंतर, माझ्या पप्पांचं असं आहे की सकाळी एकदा खाल्लं का परत खात नाहीत. आणि आमचा सकाळी नाश्ता खूप लवकर झाला होता, त्यामुळं आम्हाला भूक लागलेली. आता चार सव्वा चार वाजले होते आणि मम्मी जबरदस्ती पण करत होती की खा खा खा, मग किती वाजता खाणार तू. आणि मला परत रिटर्न यायचा प्लॅन नव्हता, मी एक मुक्काम करण्यासाठी गेले होते, पण एक काम आल्यामुळं मला आता परत यायचं आहे, म्हणजे परत मी फलटणला जाणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू करा मित्रांनो, तुम्हाला सरप्राईज ऐकायचं असेल तर. तर मम्मीनं एकच नंबर कालवण केलं होतं. आणि मी खरं तर तिथं गेल्यावर जास्त काही काम करत नाही, जाते एक दिवसासाठी, तर मी काय काय करणार आहे, मम्मीच करते. मग त्याच्यानंतर आम्ही वर आलो आणि बघा मम्मीच्या घरासमोर एक छोटंसं गार्डन आहे, एवढं छान वाटतं ना तिकडं, व्ह्यू पण छान. आत्ता वातावरण किती चांगलं दिसतंय बघा. आता थोड्या वेळातच तुम्हाला कळेल की नक्की वातावरण कसं आहे.
तर वातावरण एकदम सुंदर होतं. आम्ही वर येऊन बसलो होतो, तुमच्या दाजींचा फोन कॉल चालू होता आणि माझं इकडं व्हिडिओ शूट चालू होता. माझ्या मेहंदीचा कलर पण बघा मित्रांनो, एवढा सुंदर आलेला आहे ना. आणि आता मला कढीपत्ता पण घेऊन जायचं आहे. चला आता कढीपत्ता पण मी तोडून घेणार आहे. मम्मीचं कढीपत्त्याचं झाड बघा एवढं मोठं झालं, एवढं वर आलेलं आहे की आम्ही आता काही भाजीला वगैरे लागलं तरी वरनंच घेऊन येऊन तोडतो. त्यामुळं खूपच चांगलं आहे. तर पिलू मला हेल्प करण्यासाठी आली होती आणि मम्मी मला विचारत पण होती, मम्मी इतना सब क्यों ले रे तू, मत लो. मला मी काय करते, स्टोअर करून ठेवते. काचेचं एक भांडं घ्यायचं, त्यात आपले कढीपत्त्याचे जे पानं असतात ना ते काढून त्या काचेच्या भांड्यात पॅक पॅक भरणी भांडं असतं ना त्यात ठेवायचं आणि ते फ्रीजमध्ये ठेवायचं. जसा कढीपत्ता आपला आहे ना नॅचरल एकदम तसाच राहतो बरं का. फक्त काचेच्या भरणीत ठेवा, अशा प्लॅस्टिकच्या वगैरे स्टीलच्या वगैरे भरणीत ठेवू नका, नाहीतर ते त्याला वेगळंच असं काळं काळं होतं तसं नाही का, काय म्हणतात त्याला काय माहिती. तर बघा इथं आमचा नामीर कुत्र्याला एकदम भीती दाखवतो, अजिबात भीत नाही बरं का कुत्र्यांना याला. तुम्ही बघू शकताय कसं गाडीवर बसून त्याला बघत होता आणि मी इथं त्याला वरनं बघत होती, आवाज देत होती, पण यायला काही तयार नव्हता. शेवट मीच माझं काम करायला लागले. असाच आहे एकदम डॉन आहे आमचा नामीर. तर त्याला खूप सारा कढीपत्ता तोडून घेतलेला आहे. पिलूला एक पिशवी आणायला लावली. आता ते पिशवीत, आणि पिलूनं पिशवी पण एवढी छोटी आणली की काय सांगू आता तुम्हाला. ते कसं तरी आता ट्रान्सफर करते त्यात. मग आता चला खाली जायचं, आता मला निघायची तयारी करायची, बॅग वगैरे भरायची आहे आणि जे जे सामान घेतलं ते पण बॅगेत टाकायचं आहे. तर इथं बघू शकताय तुम्ही मम्मी आणि नामीरची गप्पा चालू होत्या आणि मी इथं येऊन बसले आणि त्यांची कन्नड मन्नडम कसली भाषा चालू होती मम्मीची नामीरची त्यांनाच माहिती. तर आता मी वर आले, माझे कपडे जे होते वाळायला टाकले होते म्हणजे सगळ्यांचेच ते घ्यायला आले होते आणि पावसाचा रपाडा एकदम चालू झाला होता, जोरदार पाऊस. अचानकच एवढा पाऊस आला की काय सांगू. मग आमचं जाणं थोडं लांबवलं, म्हणजे मी जाणार तर आजच आहे पण आत्ता लगेच नाही. तुमचे दाजी मला म्हणलेले सहा साडेसहा वाजेपर्यंत आपल्याला निघायचं आहे, पण ते काय पॉसिबल झालेलं नाही आहे. त्यामुळं आता आम्ही थांबलेलो आहे, पाऊस येतो आहे म्हणून. आता इथं तुम्ही बघू शकताय एवढा जोरदार पाऊस चालू आहे आणि इथं सगळ्या आपल्या गाड्या भिजत आहेत, आपल्याच आहेत सगळ्या गाड्या, त्यामुळं काही विषय नाही आहे. आणि मित्रांनो जी गुड न्यूज आहे ती अशी आहे की माझे पप्पा आहेत ना ते हजला म्हणजे उमरा करण्यासाठी चाललेले आहेत मक्का मदिनामध्ये. हीच गुड न्यूज होती आणि ह्यामुळं मी पप्पाचं काहीही शूट वगैरे घेतलेलं नाही आहे. ते कळालं असेल तुम्हाला, पप्पा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलेले नाही आहे. पप्पांची पॅकिंग वगैरे सगळं काही केली आणि आता मी निघालेले आहे. मला साडेनऊ दहा साडेदहा वाजले परत जायला. आता इथनं मला दूध वगैरे घ्यायचं होतं कारण माझ्या मांजरीची पिल्लं घरी आहेत. आता मी इथं दूध वगैरे घेऊन आता निघणार आहे. आणि मित्रांनो हीच गोष्ट होती की जी मला तुम्हाला सांगायची होती. पण कसं असतं, म्हणजे दाखव दाखवायचं नव्हतं ते की पप्पा जात आहेत वगैरे, कारण असतात काहीतरी. आल्यानंतर मी तुम्हाला पप्पांना भेटवणार आहे, त्यावेळेस मग आपण पप्पाशी गप्पा पण मारू चांगल्या चांगल्या. आता चला, कसं वाटली तुम्हाला गुड न्यूज नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. आणि पप्पांनी मला तो ड्रेस घेतला होता तो पण मी तुम्हाला दाखवलेला नाही आहे, कारण असा इश्यू झाला की तो ड्रेस मी तिथे ट्राय करून बघितला नाही, घाईघाईमध्ये तसाच घेतला आणि बाहेर आले. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर मी निहालला दाखवला तर निहाल म्हणला दीदी एकदा ट्राय करून बघ गं. तर मी ट्राय करून खरंच बघितला तर मला बसला, पण थोडा टाईट होत होता आणि मला टाईट कपडे बिलकुल आवडत नाहीत, तुम्हाला माहीत असेल. त्यामुळे मी बारामतीतच ठेवून आले. आता ज्यावेळेस परत बारामतीला जाईल त्यावेळेस चेंज करून घेईल. चला मग आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करा, असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यामुळे लगेच आत्ताच्या आत्ता चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि माझं छोटंसं सरप्राईज कसं वाटलं माझ्या पप्पांचं नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. गाईज काळजी घ्या स्वतःची आणि चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye bye.